आज नाही तर उद्या यश मिळणार आहे, त्यासाठी टेन्शन घेण्याची काय गरज आहे? समुद्रातील तुफानापेक्षा मनातील वादळ अधिक भयानक असतं. पुन्हा जिंकायची तयारी तिथूनच करायची जिथून हरण्याची भीती जास्त वाटत असते. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसांची किंमत आपल्याला कळत नाही. अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवण देत असतो. कोणाच्याही चुका मोजत बसू नका, आयुष्यच त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल. तुम्ही ठरवलेल्या ध्येयांवर लोक हसत नसतील तर आयुष्यातील तुमची ध्येय फारच लहान आहेत हे समजून घ्या. आयुष्य म्हणजे खेळ नव्हे, पण म्हणून प्रत्येक क्षण गंभीरपणानेच जगायला हवा असंही नाही. आयुष्यात आपण घेतलेला कोणताही निर्णय हा चुकीचा नसतो, फक्त तो निर्णय बरोबर आहे हे सिद्ध करण्याची आपली जिद्द असायला हवी, हे कायम लक्षात ठेवा. तुम्ही किती जगलात यापेक्षा कसं जगलात याला जास्त महत्त्व आहे. कोणत्याही माणसाला तो अडचणीत असताना जपा, तो तुम्हाला आयुष्यभर जपेल. आयुष्यात संकट तुमच्यातली शक्ती, जिद्द पाहण्यासाठीच येत असतात. आयुष्यात कोणाला इतकंही महत्त्व देऊ नका की स्वतःचं महत्त्व कमी होईल. भूतकाळ आपल्याला आठवणींचा आनंद देतो, भविष्यकाळ आपल्याला स्वप्नांचा आनंद देतो, पण आयुष्याचा आनंद फक्त वर्तमान काळच देतो हे कायम लक्षात ठेवा. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक हे नेहमीच आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. जगाशी प्रामाणिक राहण्यापेक्षा आधी स्वतःशी प्रामाणिक राहा, तरच आयुष्याशी सामना करता येईल. लक्षात ठेवा, आयुष्यात कुठलीच गोष्ट कायमची आपली नसते. आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ. चांगली पाने मिळणे आपल्या हातात नसते, पण मिळालेल्या पानांवर चांगला डाव खेळणे यावर आपले यश अवलंबून असते. आयुष्यात यश न मिळणे याचा अर्थ अपयशी होणे असा नाही. आयुष्यातले काही क्षण हे एकांतात घालवत जा. सर्व प्रश्नांची उत्तर तिथेच मिळतील, कारण तिथेच आपला संवाद फक्त आणि फक्त स्वतःशी होतो. पुढे पाहत चालावे तर पायात काटे टोचतात आणि पायात काटे टोचतात म्हणून खाली पाहत चालावे तर वाटच चुकते. प्रवासाची दिशाच बदलून जाते. कदाचित यालाच आयुष्य असे म्हणतात वाटतं. कोणत्याही मनुष्याची सध्याची स्थिती पाहून त्याच्या भविष्याची टिंगल उडवू नका, कारण काळ इतका ताकदवान आहे की तो एका सामान्य कोळशालाही हळूहळू हिऱ्यात बदलतो. आयुष्यात नशिबाचा भाग फक्त एक टक्का आणि परिश्रमाचा भाग नव्याण्णव टक्के असतो. आयुष्यातल्या कोणत्याही क्षणी क्रोधाचे गुलाम बनू नका. डोक्यावर बर्फ आणि जिभेवर साखर असली की आयुष्यात सारे प्रश्न आपोआप सुटतात. दुसऱ्याचे ओझे उतरवण्यासाठी जेव्हा तुम्ही पुढे होता तेव्हा तुमचे ओझे पूर्वीपेक्षा हलके होते हे लक्षात ठेवा. आयुष्यातला अंधकार नाहीसा करणारी ज्योत म्हणजे हास्य.
आयुष्यात पुढे जायचे असेल तर आपल्या अनावश्यक गरजा वाढणार नाही याची काळजी घ्या. आयुष्यात जो धोका पत्करण्यास कचरतो तो लढाई काय जिंकणार? आयुष्यात विचार करण्यासाठी वेळ द्या, पण एकदा का कृती करण्याची वेळ आली की विचार करणे थांबवा आणि मग स्वतःला त्या कार्यात पूर्णतः झोकून द्या. आयुष्यामध्ये समजवण्यापेक्षा समजून घेण्यामध्ये खरी परीक्षा असते, कारण समजवण्यासाठी अनुभवाचा कस लागतो तर समजून घेण्यासाठी मनाचा मोठेपणा लागतो. अपयश म्हणजे संकट नव्हे, आपल्याला योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहेत. हे आयुष्यात कायम लक्षात ठेवले तर आयुष्य अधिक सुखकर होईल. आयुष्य जगण्याची कला ही सर्व कलांमध्ये श्रेष्ठ कला आहे. आयुष्यातल्या असंख्य समस्यांची फक्त दोनच कारणे असतात. बरेचदा आपण विचार न करता कृती करतो, तर काही वेळा कृती करण्याऐवजी फक्त विचारच करत बसतो. आयुष्यात तीन प्रकारच्या लोकांना कधीच विसरायचे नाही. ज्यांनी तुम्हाला तुमच्या अडचणीच्या वेळी मदत केली, ज्यांनी तुमच्या अडचणीच्या वेळी पळ काढला आणि ज्यांनी तुम्हाला अडचणीत आणले. आयुष्यात सुखदुःख दोन्ही आपण स्वीकारलेच पाहिजेत, कारण ती आपणच निर्माण केलेली आहेत. हे सूत्र लक्षात घेतले तर मनुष्य सरळ वागू शकेल. जेव्हा काही लोक आपली फक्त गरज लागल्यावर आठवण काढतात तेव्हा वाईट वाटून घेऊ नका, उलट गर्व बाळगा. खरं तर एका मेणबत्तीची आठवण फक्त अंधार झाल्यावरच येते. कधी कधी संकटे आली की दोन पावले मागे सरकणेच हिताचे असते. वाघ दोन पावले मागे सरकतो तो मागे हटण्यासाठी नव्हे तर पुढे झेप घेण्यासाठी. आयुष्यात जर तुम्हाला थोडे दुःख सहन करून दुसऱ्याला सुख मिळत असेल तर थोडे दुःख सहन करायला काय हरकत आहे. आपण आपल्या स्वतःबद्दल कधी वाईट विचार करू नका, कारण देवाने या कामाचा ठेका नातेवाईक आणि शेजारच्यांना देऊन ठेवलाय. आयुष्यात पाहिलेल्या पावसाळ्यापेक्षा अनुभवलेले पावसाळे अधिक महत्त्वाचे असतात. योग्य निर्णय घ्यायचे तर हवा अनुभव, जो मिळतो चुकीचे निर्णय घेऊनच. आयुष्य म्हणजे एक पॅकेज आहे ज्यामध्ये सुख आणि दुःखाची साथ आहे.